गोरख आगावनेच पाण्यात टाकलं, त्यांनीच मारलं. गोरख आगावनेच माझ्या नवऱ्याला त्यांनीच मारलं.
15 तारखेला त्याची ते बॉडी पाण्यावर आढळली तिथं. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. API साहेब अनमोल केदार यांनी आम्हाला तिथं उडवाउडवीची उत्तरं दिली, तुझ्यावरच केस करतो, हे करतो, ते करतो, मला वरद हसता येतं.
बीडमधल्या सौरभ भोंडवे या तरुणाचा 13 ऑगस्ट 2024ला beed परिसरातल्या उखंडा तलावात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणात पाटोदा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पण त्यावेळी त्याच्या समवेत 3 मित्र होते, त्यांनीच सौरभला तलावात बुडून मारलं असा आरोप भोंडवे कुटुंबियांनी केलाय.
माझ्या वडिलांनी माझ्या चुलत्याला फोन केला रात्री 8:30-9च्या दरम्यान. इथून आम्ही लगेच ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणी गेलो होतो. तिथं पूर्ण आजूबाजूला पूर्ण म्हणजे पाहिलं, तिथं त्याला शोधलं, तो तिथं आढळून आलं नाही. आम्ही लगेच पाटोदा पोलीस स्टेशनला गेलो होतो. तिथं ते तिघं पण पहिलेच जाऊन बसलेले होते तिथं. मी पण सौरभला इथून निघताना सारखं कॉलवर कॉल, कॉलवर कॉल करत होतो, कुणीही त्याचा कॉल रिसीव्ह करत नव्हतं. पाटोदा पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं आम्हाला ते तिघांनी पण, आम्ही स्वतःहून त्यांना विचारत होतो, पोलीस पण त्यांना काही विचारत नव्हते नाही का, तर आम्ही स्वतःहून त्यांना विचारत होतो की कसं झालं, काय झालं. तिघांचे पण वेगवेगळे उत्तर येत होते. एक जण म्हणायचं बाहेर निघून गेला आहे, एक जण म्हणायचं आम्ही त्याला पोहायला शिकवत होतो, असे तिघांचे पण वेगवेगळे उत्तर येत होते. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी 6च्या दरम्यान अजून त्याचा शोध सुरू केला, पण काय आढळून आलं नाही. त्याच्यानंतर आम्ही 15 तारखेला त्याची ते बॉडी पाण्यावर आढळली तिथं. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. API साहेब अनमोल केदार यांनी आम्हाला तिथं उडवाउडवीची उत्तरं दिली, तुझ्यावरच केस करतो, हे करतो, ते करतो, मला वरद हसता येतं, मी कुणाचंच ऐकत नाही, तू SPकडे जा नाहीतर कुणाकडे जायचं तिकडे जा, कुणाचं ऐकणार नाही म्हणलं मी.
तुमचं काय म्हणणं होतं नेमकं?
आमचं एवढंच म्हणणं होतं की तुम्ही योग्य तपास करा. आम्ही त्यांना सांगायचो तुम्ही योग्य तपास करा, कसला तपास काय, काही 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 बोलले नाहीत ते आम्हाला, तपासाचा विषयही काढला नाही त्यांनी. आणि आत्ता 4-5 महिन्यांनी जाधव साहेबांनी आत्ता स्वतःहून घरी येऊन त्यांनी आमचा जबाब लिहून घेतला. मुख्यमंत्र्याकडे एवढीच मागणी आहे की जे पाठीमागचे API साहेब होते त्यांचं पूर्ण CDR तपासावं, मोबाईलचं कॉल हिस्ट्री तपासावं की त्यांना कुणाचा फोन आला होता, कुणाच्या सांगण्यावरून ते एवढे आम्हाला उद्धटपणे बोलत होते, एवढंच माझी मागणी आहे.
तत्कालीन पोलीस निरीक्षक अनमोल केदार यांनी योग्य तपासणी केली नाही. या प्रकरणाचा सखोल तपास करून या प्रकरणातील दोषींना शिक्षा द्यावी अशी मागणी आता भोंडवे कुटुंबियांकडून केली जाते.
मला फोन आला होता 6:30च्या दरम्यान आणि फोन आला तर पण ते समजत नव्हतं ना, बोलणं काही ओळखायला येत नव्हतं, गर्दा होता खूपच.
हां. हं.
तर माझी एकच मागणी की न्याय भेटावा आणि त्या मुलांना फाशी व्हावा, एवढीच मागणी, बाकी काहीच नाही.
काय झालं असं वाटतंय तुमच्या मुलाच्या संदर्भात? तो खरंच बुडून हे झाला की नेमकं काय झालं?
तो खरंच बुडालाच नाही सर, तो म्हणजे कधी पोहत नव्हता आणि त्याला पाण्याचं माहीतच नाही ना काही.
हां.
बीडला राहिल्यामुळं काय माहिती असं खेड्यापाड्याचं काही.
हां.
म्हणून त्यांनी काय केलं, तिघांनी त्याला बुडून मारलं. आणि हे जर पोहून बुडतोय तर हे मुलं आम्हाला फोन करतात, कळवितात अशाने असं झालं म्हणून.
हो.
मग आम्हाला जे नाही कळविलं मग ह्याचं अर्थच ते निघत आहे ना की ह्यानी करून तिथं झाले, पोलीस स्टेशनला जाऊन बसले हे बिनधास्त.
कशामुळे केला असेल हे?
आता त्यांना काय वाटत होतं त्यांनाच माहिती ते.
काय वाद वगैरे होते जुने, आर्थिक व्यवहार काय?
आर्थिक व्यवहाराचं काय नाही आणि वादाचं बी आता तिथं त्यांनी ह्या 2-3 दिवसात पिण्या खाण्यात काय केलं मला तरी काय सांगता येतं सर.
काय मागणी मग आता?
माझी मागणी तेवढीच आहे, त्यांना शिक्षा करा.
केदार यांचा त्यावेळचा CDR देखील तपासण्याची मागणी या कुटुंबाकडून केली गेली आहे.
गोरख आगावनेच पाण्यात टाकलं असं, त्यांनीच मारलं गोरख आगावनेच.
हं.
माझ्या नवऱ्याला त्यांनीच मारलं. आम्हाला रात्री 6 वाजून 14 मिनिटांनी कॉल आला होता त्यांचाच.
हां.
त्यावेळेस खूप आरडाओरडा ऐकायला येत होता.
हं.
मग त्याच्यानंतर खूप कॉल लावले, मी लावले, आईनी लावले, पप्पांनी पण लावले, पण कुणाचाच कॉल उचलला नाही.
हं. हं. कधी कळालं आणि आता काय मागणी नेमकी?
9च्या नंतर कळालं.
हां.
माझ्या नवऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.
आता या प्रकरणात आमदार सुरेश धस यांनी देखील लक्ष घातलंय. यानंतर पाटोदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जाधव यांनी भोंडवे कुटुंबियांचे जबाब घेतलेत. येत्या 15 दिवसात या प्रकरणाचा तपास पूर्ण करू असं देखील जाधव यांनी भोंडवे कुटुंबियांना आश्वासन दिलंय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.